नमस्कार मित्रांनो, Amit Deshmukh creations films and फिटनेसमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज एक वेगळा विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आज मी एक कविता वाचणार आहे. आपण बघत असतो समाजामध्ये अनेक स्वयंघोषित विद्वान असतात जे आपला सतत पाठपुरावा करत असतात, आपले कान खात असतात. आपल्याला आपण उभं राहिलो की आपल्या इथे येऊन त्यांची तत्वज्ञान आपल्याला सांगत असतात आणि आपल्याला त्यांच्यापासून पळून जावं असं वाटत असतं. तर अशा बरोबर आपल्याला काहीच करता येत नाही. तर म्हणून त्यातून उद्विग्न होऊन मी एक कविता लिहिलेली आहे. तर ती कविता मी तुम्हाला वाचून दाखवतो. तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर कवितेचं नाव आहे निकम्मे विद्वान आले पळा पळा, असं कवितेचं नाव आहे. कविता वाचतो. स्वयंघोषित विद्वानांची समाजाला कायम असते सजा. स्वयंघोषित विद्वानांची समाजाला कायम असते सजा. अशा दांभिकांचे बुरखे फाडण्याची औरच असते मजा. असे कान खाऊ म्हणजे मनोरुग्णच मोकळे सोडलेले. असे कान खाऊ म्हणजे मनोरुग्णच मोकळे सोडलेले. उगाचच समाजाच्या चांगुलपणावर बांडगुळ असते वाढलेले. खरे तर हे स्वतःच असतात आतून मोडलेले. घाणेरडे अक्षर नियतीनेच जणू खोडलेले. स्वयंघोषित विद्वानांची समाजाला असते कायम सजा. अशा दांभिकांचे बुरखे फाडण्याची एक औरच असते मजा. यांना सगळ्यातलं सगळंच कळतं. यांची नदी चढावर वळते. सगळ्यातले यांना सगळेच कळते. यांची नदी चढावर वळते. उगाचच देतात सल्ले भलते. कंटाळवाण्या प्रवचनांची यांच्या चलती. स्वयंघोषित विद्वानांची समाजाला कायमच असते सजा. अशा दांभिकांचे बुरखे फाडण्यात एक औरच असते मजा. खरे तर या समाजातल्या वस्तू टाकाऊ, वृत्ती यांची अगदीच बिकाऊ. खरे तर समाजातल्या या वस्तू टाकाऊ, वृत्ती यांची अगदीच बिकाऊ. दारू पिऊन स्वस्तातली भाषणे झाडतात मस्तीतली. स्वयंघोषित विद्वानांची समाजाला कायम असते सजा. अशा दांभिकांचे बुरखे फाडण्याची औरच असते मजा. एखादा प्रश्न विचारला की उडते यांची भंबेरी. एखादा प्रश्न विचारला की उडते यांची भंबेरी. पळतात डोळ्यात यांच्या अनेक ससे चंदेरी.
सोडा लांब यांना नेऊन कुठेतरी, मिळू देत समाजाला शांती कशी तरी. स्वयंघोषित विद्वानांची समाजाला कायम असते सजा, अशा दांभिकांचे बुरखे फाडण्यात एक औरच असते मजा. काही नाही तर किमान गप्प तरी बसा, काहीच नाही तर किमान गप्प तरी बसा म्हणावं. विचारले नसताना तोंड कशासाठी उघडावं? भंपक तत्वज्ञानात यांच्या त्यांचं त्यांनीच बागडावं, यांच्यापासून पळून जाण्यासाठी आम्ही का झगडावं? स्वयंघोषित विद्वानांची समाजाला असते कायम सजा, अशा दांभिकांचे बुरके फाडण्याची एक औरच असते मजा. जवळ कोणी आलं नाही तरी आयोजित करतात हे सभा, जवळ कोणी आलं नाही तरी आयोजित करतात सभा. वाटेल ते बोलण्याची यांनाच असते फक्त मुभा. पेकटात लाथ मारावी असा एवढाच यांचा आवाका. बंद करा काजव्यांनो आता सूर्याला दाखवणे भपका. स्वयंघोषित विद्वानांची समाजाला कायम असते सजा, अशा दांभिकांची बुरखे फाडण्याची एक औरच असते मजा. तर ही कविता मी आत्ता लिहिलेली आहे या सगळ्या स्वयंघोषित विद्वानांना कंटाळून. तर तुमच्या आजूबाजूलाही असे स्वयंघोषित विद्वान असतील जे येऊन तुमचं कान खात असतील तर त्यांना ही कविता नक्की ऐकवा. धन्यवाद.